भाजपलाच मतदान करा लाग म्हणून जर दादा म्हणतात माझे दादाला हा चांगला विनंती की असं या माणसाला टार्गेट करू नका कारण या ठिकाणी सहा पक्ष आहेत प्रमुख बाकीचे पण आणखी पाच सात पक्ष आहेत परंतु प्रामुख्यानं विरोधी पक्षामध्ये तीन पक्ष आहेत सत्ताधारी पक्ष मी आज आव्हान करतो त्यांना दादाला दा विनंती करतो की पवार साहेब उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडनं त्यांनी लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे पाठिंबा मी देवेंद्र फडणवीसांची सह्या जबाबदारी माझी असावी आता काय बघलं मला सांग मी सही नाही आणली तर मला बाबा नाही तर मी फडणवीसकर जातच नाही सुट्टी आहे राजकारण पण सोडलं आपण बसू पण विनाकारण या ठिकाणी कुणाबद्दल आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत आणि व्यक्तीश कुणाला सुद्धा तुम्हाला टार्गेट करणार मी त्या माणसाला जवळलं बघतो तुम्ही म्हणता की राजीभाव का त्याचं कारण त्या माणसाने आपल्या भाषेचं कल्याण केलं मित्रांन कधीच कुठल्या गोष्टीला उपसाणार किती महाराजांची जमिनी दिसणार आहे सांगा मी काय करू शकत तो त्याचे समोर पाले काय राजीभाव काय साहेब हे आहे सातशे कोटीला मंजूर अमुख पाण्याची योजना हे जी नगरपालिकेची दोनशे शहाण्णव कोटीची योजना तुळजापूरला तीनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर कशाचं लक्ष नाही कोण मागल त्याला पैसे मागल त्याला निधी सततचा पाऊस अतिवृष्टी पासष्ट मिलीच्या पुढे होती तुम्हाला पण आठवते सततचा पाऊस पडला म्हणून निधी मागितला त्याच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून पत्र फिरलं बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यावे लागले तुम्हाला सांगतो एका पात्रामुळे मला आणखी पण बघितलं की हत्यात राजभर तुमच्यामुळे सततचे पाऊसचे बारा हजार कोटी रुपये आपण वाटले मी म्हणजे जाऊ साहेब शेतकऱ्याला गेलं तुम्हाला पुण्य लागेल आणि त्या माणसाने काय चूक केली ना मलाच नवर वाटत का ते ब्राह्मण आहे म्हणून आपण शिव्या द्यायच्या का त्याला त्यांनी मराठ्याच्या कारखान्याला मदत केली नाही का मी जबाबदारीनं बोलतो मित्र मी काय कुणाची असेल विचारायचा विषय आणि त्यांच्या एक रुपयात मिळणार नाही मी तुम्हाला सांगतो एक रुपयात पण त्यांना कधी मागितला नाही एवढं ती मध्ये काय कोणा उठल्या ना असं झालं खूप बिकी असल्या तर भांडगीत असेल ना तर मी तसं पोरगत नाही तुम्हाला सांगतो एवढ्या जबाबदारीने बोलतो असल्याचं पण जे काम केलंय त्याच माणसाचं मी बोलतो कारण आज नरेंद्र मोदीची गरज आहे मित्रांनो आपल्याला गरज आहे नीट दे बघा देशात परत आपण असे म्हणतो नाही म्हणलं तर बोला आम्हाला काही नको कुठली योजना नको काही नको पण आमची फक्त कुटुंब किंवा आम्हाला सुरक्षित ठेवा ही मान्यची वेळ आहे मला मित्रांनो नेटबागाकडनं ने काय चाललंय देशाच्या देशा शेवटी या गावामध्ये सुद्धा देशासाठी शहीद झालेले माझे जवान आहे चार जणांनी आपली आवडती बलिदान दिलेलं आहे तर सर्वोच्च समोर मेच्या बस बसल्या काय परिस्थिती आहे बघा बांगलादेशामध्ये काय झालंय बघा बघा तुम्ही नीट बारकाई विचार करा भयानक काय आम्हाला वीस वर्षानंतर कतल्या होणार आहे एकच छत्रपती होऊन गेला त्याच्यामुळे आता कोणीत आहे भविष्यात आपल्याला जर असेल तर हे जी चाललेला ना भीष करायला चाललेला आपल्या देशामध्ये देशाची परिस्थिती इतकी गंभीर होणार आहे ना आपण पण बाहेरच पोट करायला बसलेले आहेत आणि बहिर पण सीम आपल्या सुरक्षित करायला बसलेत का बाहेर घेणार आहे पुढं आणि सगळ्यात कोप्याला जावं लागणार आहे एक नंबरला मराठा समाज आहे लढवाय समाज आहे कधी मागे हटलेलं ना पाय झेंडा लावलेला दिल्लीला जाऊन दिल्लीचं तक्त ताब्यात यायचं काम महाजी शिंदेनगर केलं आहे सगळ्या हातात तरवारी किंवा बंदुका किंवा हात्या घेऊन आपल्याला लढावा लागणार आहे तर कुठल्या ह्याला बळी भरू नका कुठल्या आपल्याला फूट पाडण्याचं काम चालू आहे मराठा ओबीसी माझ्यामध्ये हा मोठं षडयंत्र आहे ह्याच्यामध्ये काय देशातलाच विषय नाही परदेशातला विषय चायना असेल पाकिस्तान असल किंवा ह्याच्यामध्ये काय म्हणायचं अमेरिकेला सुद्धा बघवत नाही देशाची भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत झाली आज भारत देशाची पाचव्या नंबरला अर्थव्यवस्था आहे एवढं मला सांगा पोटात जन्माला येणाऱ्या लेकरापासून महिन्यापर्यंत अनुदान देणारा एवढी लोकांची काळजी घेणारा हा भारत देश आहे कुठल्या बाबतीत कमी पाहिला कुठली योजना नाही आपल्याला सांगा आता सुद्धा नाही घेणार मुख्यमंत्री लागली योजना भविष्यात सुद्धा शेतकरी लागणार बहुमूल योजना येणार आहे शेतकऱ्यांना सुद्धा बाबतीमध्ये चांगला निर्णय आणि एवढा निर्णय घेणार आहे कुठलं सरकार मला सांगा आणि तुम्ही गावी तरुण पिढी तर खास करून बघा मित्रांनो आमचं काय आमचं पंचवीस पंचावन्न आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष आणखी पंच्याहत्तर ऐंशी सी ल झालं ती पण नीट नीट एमबीए पूर्ण असं नंतर आम्ही जर कुठल्या चुकीच्या ठिकाणी आमचा पण साठ पाच मध्ये कार्यक्रम होईल परंतु येणारी पीडित करोना तुमचं भविष्य आहे तुम्ही काटेरी मुकुट आहे तुमच्याकडे त्याच्यामुळं कुठलं सरकार देशामध्ये असणं कुठलं सरकारमध्ये आपण सुरक्षित असणं आज लोकसभा आम्हाला काय झालं उद्धव ठाकरे काय खासदार निवडून आले मित्रांनो त्याच्या नीट बघा तुम्ही तपासा त्यामुळं खऱ्या अर्थानं मोदी साहेबांची गरज किती आहे अमित शहाची गरज किती आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारची गरज किती आहे शेवटी मी किती काय केलं ठरवलं आरक्षणाचा पक्षात आहे तुमचा पण आम्ही कार्यक्रम करू कशा करा माझं काही हरकत नाही काही हरकत नाही मी आयुष्यभर तुमची सेवा करायला आहे तर तुम्ही मला सांभाळलाय पण तेवढं पाच निवडणुका लढवल्या तीन पडलो दोन जिंकलो ज्या दिवशी पडलो त्याच्या दुसऱ्या दिवशी साडेआठ नऊ मध्ये बसलो कधी पाठ दाखवली नाही मी विरोधात किंवा दुश्मनाला या छत्रपतीचा छाव आहे मी पण मावळ आहे तुम्हाला कधी दाखवणार पण नाही मी पडलो तरी सुद्धा तिथं थांबलो तुम्हाला तू काम करत कधीच कटावलं नाही कारण मायासाठी चाकलेले कारण पूर्वी मला ते पडलं की निघून जातो त्याच्यामुळे विरोधा कसं मी कधी पाठ दाखवले नाही कधी मी नाही छातीचा खोड करून लढलो पण तुमच्याकडनं जर तुमच्या मनातला गैरसमज निघलाच नाही तुम्ही जर म्हणत असाल गोळी पक्ष ती चुकी चुकीचा आहे काय चुकीचं आहे मला सांगा चार चार हजार कुटी देणारा पक्ष चुकीचा आहे का एवढं पाणी देणारा चुकीचं आहे का आठ दीडशे कोटी रुपये सगळ्या माझ्या माता मुगली राणा म्हणानी भटकत पाणी एक एक किलोमीटर न काही लायचे ते योजना दिले ती चुकीचं आहे का एवढा मोठा सोलापूरचा रोड दोन तास पाणी वरून सोलापूरला जायला लागायचे पाठीची मुनके न मुनके बाजवायची ही रस्त्याचे जर गांधारान दिला ती चुकीच आहे का चुकीचा आहे का लातूर रस्ता एवढा मोठा दिलेला आहे का एम आय सी एवढी चालली चुकीच आहे का पण काय चुकीचं नेमकं काय केलं सांग त्या कुठल्या मराठ्यांबद्दल आज शब्द कोण बोललं किंवा काय बोल या सगळ्या गोष्टीचा विचार करा